नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं Borde's Career Academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, उस्मानाबाद जनता सहकारी बँक याच्या काही जागा क्लरिकलच्या याची नोटिफिकेशन, याची जाहिरात पब्लिश झालेली आहे. पन्नास जागा आहेत. याची पात्रता काय असणार आहे, कोण कोण याला एलिजिबल आहे, वयाची अट काय आहे आणि अर्जाची प्रक्रिया नेमकी कशी आहे, जॉब करावा म्हणजे अप्लाय करावा का नाही करावा, अशा संभ्रमावस्थेत बरेच कॅन्डिडेट आहेत आणि त्यांच्यासाठी अतिशय कमी वेळेमध्ये मी या संपूर्ण जाहिरातीची माहिती तुम्हाला मित्रांनो देणार आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि लाईक करा. Borde's Career Academy च्या यूट्यूब चॅनलला जर पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. शेवटपर्यंत मित्रांनो व्हिडिओ बघा, फास्ट एकदम आपण मी या कमी वेळात हे सगळं मित्रांनो कव्हर करणार आहे. बघूयात नोटिफिकेशन बघायचं मित्रांनो, जाहिरात बघूयात, महत्त्वाच्या तारखा आधी बघून घेऊत आणि मग डिस्कस करू की ऑनलाईन ॲप्लिकेशन त्याला करायचं का नाही करायचं आहे, जो तुमच्या मनातला प्रश्न जो दोन तीन दिवसापासून तुम्ही कंटिन्यू सातत्याने विचारत आहात. मित्रांनो, उस्मानाबाद जनता सहकारी बँक ही मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह बँक आहे. धाराशिव ज्याला म्हणता येईल उस्मानाबाद जनता सहकारी बँक हे जुनं नाव आहे. धाराशिव मध्ये असणारी ही बँक आहे मित्रांनो. आणि इम्पॉर्टंट तारखा अशा आहेत की सहा सप्टेंबरपासनं याच्या ऑनलाईन रजिस्ट्रेशनला सुरुवात झाली आहे. वीस सप्टेंबर ही त्याची लास्ट डेट आहे. मित्रांनो, एक्झाम डेट जी असणार आहे ती ऑक्टोबर सहा दोन हजार चोवीस ही त्याची एक्झाम डेट असेल. ॲडमिट कार्ड तुम्हाला या ऑफिशियल वेबसाईट इथे दिलेलं आहे, याच्यावरनं पब्लिश म्हणजे याच्यावरनं ती तुम्हाला जे आहे मित्रांनो ॲडमिट कार्ड डाउनलोड करून घ्यायचं आहे, ज्याची लिंक मी हे लिंकमध्ये सगळं डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो या वेबसाईट टाकलेले आहेत. इंटरव्ह्यूची डेटसुद्धा याच वेबसाईटला मित्रांनो कळवण्यात येणार आहे. लक्षात ठेवा, तारखा महत्त्वाच्या आहेत. वीस सप्टेंबर लास्ट डेट आहे आणि सहा ऑक्टोबरला त्याची परीक्षा मित्रांनो आहे. इंटरव्ह्यू डेट दिली आहे, याचा अर्थ इंटरव्ह्यू होणार आहे, पक्का आहे. मित्रांनो बघूयात इथे तुम्हाला अजून महत्त्वाचे जे आपण महत्त्वाचे जे पॉईंट्स आहेत तेच कव्हर करू मित्रांनो. इकडे त्यांचं असं म्हणणं आहे की वीस, येस मी ते आता सांगितलंय. आणि ही जी एक्झाम होणार आहे ही ऑनलाईन एक्झाम असेल मित्रांनो, जी शंभर मार्काची असेल.
शंभर मार्काची एक्झाम ही होणार आहे. नाही सॉरी हा, ही ऑनलाईन एक्झाम नाही आहे मित्रांनो, ही ऑफलाईन मोडमध्ये ही परीक्षा होणार आहे. ठीक आहे, ऑफलाईन मोडमध्ये ही परीक्षा आहे. आता कॅन्डिडेटला त्या ज्या एक्झाम सेंटर्स आहेत जिथं कुठं त्याचा अलॉट होईल. आता ही बँक मुळात धाराशिव म्हणजे उस्मानाबादची असल्या कारणाने मित्रांनो एकतर धाराशिव किंवा धाराशिवला लागून असला असणारे जे वेगवेगळे जिल्हे आहेत, म्हणजे जसं की सोलापूर आहे, सातारा आहे, सांगली आहे, बीड आहे, है ना, असे जे लागून असणारे जे जिल्हे आहेत तिथे या बँकांच्या शाखा मित्रांनो आहेत, तिथेही तुम्हाला जावं लागू शकतं आणि तिथे तुम्हाला जाताना स्वतःच्या खर्चाने मित्रांनो पोचायचं आहे. इंटरव्ह्यू तुम्ही सिलेक्ट झालात, पास झालात, त्या रिटन परीक्षेमध्ये जी ऑफलाईन आहे तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी मित्रांनो बोलवण्यात येणार आहे, ज्याची माहिती ऑफिशियल वेबसाईटला वेळोवेळी दिल्या जाणार आहे. आता मित्रांनो महत्त्वाचा पार्ट याच्यात असा आहे की दोन वर्षाचं जे आहे तर तुमच्याकडनं बॉन्ड मित्रांनो, सर्व्हिस बॉन्ड शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर तुम्हाला द्यावा लागणार आहे. एक रुपया एक लाख रुपयाचा सेक्युरिटी डिपॉझिटचा हा मित्रांनो हा बॉन्ड असणार आहे. आणि ऑफकोर्स टू इयर्स जे आहे ते इथे त्यांनी क्लिअर कट मेन्शन केलं आहे की it may be noted that the security deposit will be forfeited if the candidate resign from the job within the period of two years. जर तुमचं सिलेक्शन झालं आणि दोन वर्षाच्या आतमध्ये तुम्ही जर का मित्रांनो याला रिझाईन केलं तर एक लाख रुपये तुम्हाला जे सिक्युरिटी बॉन्ड आहे ते तुम्हाला जे आहे मित्रांनो ही डिपॉझिट तुम्हाला द्यावं लागणार आहे एक लाख रुपये. आता आपण त्या मुद्द्यावर येऊ पुढे की नेमकं हे करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे, बॉन्ड द्यायला पाहिजे का नाही द्यायला पाहिजे, हा नंतरचा विषय आहे. आधी तर आपण त्याला अप्लाय करायचं का नाही करायचं आहे त्याच्यावर आपण पुढे बोलणार आहे. महत्वाचे पॉईंट आधी कव्हर करून घेऊया. फास्ट क्लरिकलच्या पोस्ट आहेत मित्रांनो, पन्नास जागा आहेत. जॉबचं लोकेशन काय असेल असं बऱ्याच विद्यार्थ्यांनी विचारलेलं होतं. पन्नास जागा आहेत. जॉबचं लोकेशन मी आता सांगितलं की लगतचे असणारे जे जिल्हे आहेत धाराशिव धरून लातूर, सोलापूर, बीड, अहमदनगर आणि त्याच्यानंतर मित्रांनो कर्नाटकमध्ये जे बिदर आहे है ना, जे कर्नाटक आणि महाराष्ट्राची बाउंड्री आहे तिथे सुद्धा या उस्मानाबाद सहकारी बँकेच्या मित्रांनो या शाखा आहेत. तर जॉबचं लोकेशन तिथे मित्रांनो हे असणार आहे. डिग्री पाहिजे जर तुम्हाला याला अप्लाय करायचं आहे तर मित्रांनो डिग्री कंप्लीट पाहिजे आणि डिग्री ही तुम्हाला कंप्लीट सोबत सोबत computer M S C I T किंवा वेगवेगळे जे कम्प्युटरचे कोर्सेस आहेत याचं हे तुमचे झालेले असले पाहिजे, त्याचं सर्टिफिकेट आवश्यक आहे मित्रांनो. एज लिमिट किती आहे ते बघूयात. मिनिमम बावीस वर्ष आहे आणि मॅक्झिमम अडतीस वर्ष आहे.
मिनिमम बावीस आणि मॅक्झिमम अडतीस वर्षाचं एज आहे. सहा नऊ दोन हजार चोवीस पर्यंतचं हे एज कन्सिडर होणार आहे. सहा नऊ म्हणजे सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंतचं. आता प्रिफरन्सेस कोणाकोणाला दिल्या जाणार आहे, तर जर तुमचं एम कॉम झालेलं आहे, B computer, I T, M C A, त्याच्यानंतर मित्रांनो M B A banking and finance, त्याच्यानंतर J double I B, C A double I B अशा जर का म्हणजे J I B, C I B या जर का एक्झाम तुम्ही क्लिअर केलेल्या असतील तर तिथं प्रिफरन्स मित्रांनो तुम्हाला दिले जाणार आहे. ऑल्सो जर का तुम्ही काही बँकांमध्ये क्रेडिट सोसायटीजमध्ये जर का तुम्ही काही फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्समध्ये जर काम केलेलं असेल आणि तो जर का एक्सपिरियन्स तुमच्याकडे असेल तर मित्रांनो तुम्हाला इथं प्रिफरन्स दिले जाणार आहे. येस, आता पुढे जाऊयात, महत्त्वाचे पॉईंट आपण कव्हर करू फास्ट. आता नॉलेज ऑफ लँग्वेज, तुम्हाला कोणती कोणती लँग्वेज येणं आवश्यक आहे, तर मित्रांनो मराठी आहे, इंग्लिश, हिंदी आणि कानडा ही लँग्वेज तुम्हाला येणार. कानडी आपण ज्याला म्हणतो, कारण कर्नाटकमध्ये काही ब्रँचेस याच्या आहेत, या लँग्वेजेस तुम्हाला येणं आवश्यक आहे. याचा अर्थ जर का तुम्हाला ही जी कन्नड जी लँग्वेज आहे ही जर का येत नसेल तर तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं का नाही करायचं, तर मित्रांनो बिलकुल केलं पाहिजे. पण आता मी पुन्हा त्याच मुद्द्यावर आपण वारंवार येतोय, त्याच्यावर डिस्कशन आपण थोड्या वेळाने करणार. पंधरा हजार रुपये स्टायफंड मित्रांनो असणार आहे, will be paid to the selected candidate during the probation period of two year. दोन वर्षाचा प्रोबेशन पिरियड आहे आणि दोन वर्षाचा सिक्युरिटी बॉन्ड तुमच्याकडनं एक लाख रुपयाचा मागितलेला आहे. तर या दोन वर्षामध्ये पंधरा हजार रुपये याप्रमाणे मित्रांनो तुमच्याकडनं तुम्हाला ते स्टायफंड म्हणजेच सॅलरीच्या स्वरूपात ज्याला स्टायफंड म्हणता येईल ती मिळणार आहे. आणि त्याच्यानंतर तुमचा परफॉर्मन्स बघून तुम्हाला given as per service रूलनुसार तुमचं पे स्केल लागू मित्रांनो होणार आहे. आता पंधरा हजार रुपये मित्रांनो तुम्हाला स्टायफंड मिळणार आहे, दोन वर्षासाठी आहे. एक एक लाख रुपयाचा बॉन्ड मित्रांनो तुम्हाला सिक्युरिटी बॉन्ड द्यायचा आहे. माझं असं म्हणणं आहे की बघा ना तुम्ही आता जर का हे बघा हा जॉब तुम्ही समजून घ्या असं की आपण हा जॉब स्वीकारला म्हणजे आपण एक्झाम क्लिअर झाली ना आपण जॉईन झालो, मग रिस्क फॅक्टर आहे कुठे? तुम्ही हा सोडणार कधी आहे? जेव्हा तुम्ही एखादी I B P एसची एक्झाम क्लिअर झाली, एखादी तुम्ही आर बी रेल्वेची एक्झाम तुम्ही क्लिअर केलेली आहे किंवा इतर कुठली एक्झाम क्लिअर केलेली आहे ज्याची सॅलरी जी आहे याच्यापेक्षा जास्त आहे, तेव्हाच तुम्ही हा जॉब सोडणार आहे. परंतु सध्या असे बरेच कॅन्डिडेट आहेत की जे तीन तीन चार चार वर्षापासून प्रिपरेशन करतायत, प्रिलिम क्लिअर होत नाही आहे, प्रिलिम क्लिअर झाली तर मेन्स क्लिअर होत नाही आणि कुठंतरी एक फ्रस्ट्रेशन, निराशेची भावना त्याच्यामध्ये तयार होते. अशा वेळेस हे जे आहे ना मित्रांनो, हे एका चांगल्या छोट्याशा सूर्यकिरणाचं काम हे करणार आहे. म्हणजे अंधार आहे आणि छोटंसं सूर्यकिरण त्या अंधाराच्या खोलीत आलंय, त्या पद्धतीचं हे काम हे करणार आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की तुम्हाला याला ऑनलाईन रजिस्ट्रेशन ॲप्लिकेशन करायला हरकत नाही. राहिली गोष्ट एक लाख रुपयाच्या सिक्युरिटी बॉन्डची, तुम्ही दोन वर्षापर्यंत हा जॉब केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला तशीही द्यायची गरज नाही आणि द्यायची गरज पडलीच तर जर तुम्ही कॅल्क्युलेट जर का केलं, I B P S बँकांच्या एक्झाम आता झालेले आहेत ऑलरेडी, तुमच्या काही होऊ घातलेले आहेत, त्याच्यात तुमचा परफॉर्मन्स माहीत आहे. जर का ते तुम्ही लक्षात ठेवलं तर मग मात्र तुम्हाला याचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायला हरकत नाही असं माझं मत आहे. बाकी डिसिजन तुम्हाला घ्यायचा आहे. सिलेक्शन प्रोसिजर कसे असेल तर ऑफलाईन परीक्षा मित्रांनो ही होणार आहे, शंभर मार्काची आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो न्यूमरिकल ॲबिलिटी म्हणजे क्वांट, इंग्लिश लँग्वेज, याच्यासोबत ग्रामर आहे मित्रांनो, आणि रेझनिंग टॅलेंट म्हणजे रेझनिंग आहे, बँकिंग जनरल अवेअरनेसचे काही क्वेश्चन असणार आहेत, कम्प्युटरचे काही असतील, cooperative cooperation sector cooperative bank आहे म्हणून काही त्याच्यावरचे प्रश्न असतील. असे हे सगळे शंभर मार्काचा मित्रांनो हा पेपर असणार आहे, ऑफलाईन आहे. आणि याच्यात मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचं होणार आहे. त्या डॉक्युमेंट व्हेरी व्हेरिफिकेशन इंटरव्ह्यूच्या वेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, मग तेव्हा तुमचे सगळे डॉक्युमेंट एलिजिबल तुम्ही आहात का नाही हे प्रूव्ह करण्यासाठीचे सगळे डॉक्युमेंट तुमच्या सोबत असणं आवश्यक आहे, ते असेल असं असं आपण करूया. इंटरव्ह्यू होणार आहे मित्रांनो, शंभर मार्काचा तो ऑफलाईन पेपर आहे. इथे जे आहे इंटरव्ह्यूसाठीची महत्वाचं इन्स्ट्रक्शन दिलं आहे, qualified candidate for the post of junior clerk will be called for an oral interview based on the merit order of the offline exam in the proportion to the number of vacancies. ठीक आहे. त्याच्यानंतर kindly note that twenty five marks will be reserved for an oral interview. इंटरव्ह्यूसाठी पंचवीस मार्काचा मित्रांनो हा इंटरव्ह्यू असणार आहे. आणि त्याच्यानंतर फायनल सिलेक्शनची लिस्ट लागेल. तुमचं जर का नाव नंबर त्याच्यात जर का असेल तर मित्रांनो तुम्ही सिलेक्शन तुमचं झालेलं आहे असं समजायचं आहे इंटरव्ह्यूच्या नंतर. पुन्हा एकदा पुन्हा तिथेच येतोय की ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं का, तर बिलकुल करून टाका, काहीही याच्यात म्हणजे किंतु परंतु मनात आणू नका. बाकी पुढे आपण डिसिजन घेऊ की काय करायचं आहे, है ना. परंतु सातत्यानं मागच्या तीन साडेतीन चार वर्षापासून जर का सक्सेस हाताला येत नसेल तर इकडे ट्राय करायला हरकत नाही. तेवढ्यापुरतं आपल्याला एक कॉन्फिडन्स लेवल आपली वाढेल आणि आपण एक मेंटली, सोशली, फायनान्शियली थोडे सेटल सुद्धा मित्रांनो तुम्ही व्हाल. एक्झाम डेट ऑक्टोबरची डेट आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, सहा तारखेला आहे. जॉब लोकेशन जिथे असेल तिथेच, थोडक्यात ही धाराशिवमध्येच ही एक्झाम होईल अशी अपेक्षित मित्रांनो आहे. पेमेंट जी करावी लागणार आहे आठशे रुपये फीस आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये अठरा टक्के जी एस टी ॲड केल्याच्या नंतर नऊशे चौवेचाळीस रुपये इतकी ही याची फीस आहे ऑनलाईन ॲप्लिकेशनची, रजिस्ट्रेशनची, जी रिफंड पुन्हा नंतर होणार नाही आहे. ठीक आहे. कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला इथं त्यांनी सांगितलं आहे की candidate shall contact the helpline number. जर तुम्हाला काही जर प्रॉब्लेम येत आहेत, काही डाऊट आहेत, काही विचारायचं आहे तर वेबसाईटवर मित्रांनो कॉन्टॅक्ट नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा ॲप्लिकेशन करण्याच्या आधी आणि मगच मित्रांनो अप्लाय करा. तर बिलकुल किंतु परंतु ठेवू नका, रजिस्ट्रेशन करून टाका. बाकी पुढे काय करायचं आहे ते आपण डिस्कशनच्या नंतर ठरवू. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.